कारंजा शहरातील तहसील कार्यालय जवळील समाजसेवक प्रणित मोरे पाटील यांची जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड बँक बंद, ठेवीदारांची प्रतिक्रिया, ताणतणावात वाढ. कारंजा शहरातील तहसील कार्यालयाच्या जवळ स्थित जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड बँकच्या शाखेची अचानक बंद पडली आहे. बँकेच्या गेटसमोर मोठ्या प्रमाणावर ठेवीदारांची गर्दी जमा झाली आहे. ग्राहकांनी बँकेच्या शाखेवर येऊन आपले पैसे परत मिळवण्यासाठी जोरदार नारेबाजी केली आहे. समाजसेवक प्रणित मोरे पाटील यांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. बँक बंद झाल्यामुळे अनेक लोकांची मेहनत आणि बचत अडकलेली आहे. जर ठेवीदारांचे पैसे परत मिळाले नाही तर ते पोलीस स्टेशन गाठणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे शहरात ताणतणाव वातावरण निर्माण झाले आहे, अशी माहिती मोरे पाटील यांनी दिली आहे. ठेवीदारांनी बँकेच्या व्यवस्थापनावर आरोप करत त्यांच्या पैशांची परतफेड लवकर करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणावर जलद कारवाई होईल अशी आशा स्थानिक प्रशासनाने व्यक्त केली आहे. News editor Sachin Maharajgiri.